नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत.
पुरंदरमधील अनेक शैक्षणिक संकुलांना त्यांनी मदत केलेली आहे. शून्यातून विश्व निर्माण करणारे के जे जाधव, आधी त्यांनी संपत्ती निर्माण केली. के जे इन्फ्राच्या माध्यमातून रेल्वे, डॅम आणि रस्ते, मोठमोठ्या इन्फ्रास्ट्रक्चर्स कंपन्यांचे, इंटरनॅशनल कंपन्यांची कामं त्यांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने केली. आधी संपत्ती निर्माण केली आणि त्या संपत्तीतून समाजासाठी फार मोठ्या प्रमाणात शैक्षणिक कार्य त्यांनी उभे के उभे केलेलं आहे. किर्लोस्कर कंपनीत गेल्यानंतर सुरुवातीलाच एक त्यांनी लिहिलेलं आहे एक मोठं घोषवाक्य, आधी संपत्ती निर्माण करा आणि मग ती समाजासाठी दान करायचा प्रयत्न करा. प्रत्यक्ष कृती कल्याणराव जाधवांनी या ठिकाणी केलेली आहे. त्यांचा आदर्श प्रत्येकाने घेतला पाहिजे. त्यांचाही स्वभाव थोडासा स्वाभिमानी आहे, त्यामुळे अनावतपणे ते कुठं जात नाहीत, बोलत नाहीत, संवाद साधत नाहीत, परंतु अखंडपणे ते आजही त्यांचे जे आरोग्याचं जर आपण पाहिलं असेल तर त्यांच्या कॅम्पसमध्ये गेल्यानंतर किमान दहा किलोमीटर त्यांचं चाललं होतं. प्रत्येक विभागाला भेट द्यायची म्हणलं तरी स सगळे हेड ऑफ डिपार्टमेंट जमून जातात, परंतु यांची यांचा उत्साह, यांची शक्ती कायम राहते. अशाच प्रकारचं शैक्षणिक योगदान तुम्ही देत राहिला सुभाष सरांप्रमाणेच तुम्हालाही निश्चितपणे उदंड आयुष्य लाभलं अशा प्रकारची आम्ही सदिच्छा व्यक्त करतो. आणि अब्राहम लिंकनने आपल्या हेडमास्टरांना, मुलाच्या हेडमास्टरांना एक पत्र लिहिलं होतं, प्रेसिडेंट ऑफ अमेरिका शिक्षण व्यवस्थेत काय बदल करू शकत नाही, क्रमिक पुस्तकाशिवाय जे शिक्षण द्यायचे ते शिक्षण मात्र कल्याणराव तुम्ही देऊ शकता. विद्यापीठाच्या अभ्यासक्रमाशिवाय जे शिक्षण देणे गरजेचं आहे ते शिक्षण तुम्ही देऊ शकता. इथून पुढच्या काळामध्ये कौशल्यावर आधारित शिक्षणाची गरज आहे. तोच खरा आंतरराष्ट्रीय दर्जामध्ये आपल्याला जर टिकायचं असेल भारताला तर तशा प्रकारची शिक्षणाची गरज आहे. अन्यथा आपले विद्यार्थी परदेशातील सी ई ओ होतील, परदेशातील सर्व कंपन्यांचे प्रमुख सी ई ओ भारतातील आहेत, परंतु त्यांना भारतामध्ये जर नोकरी द्यायची असेल, त्यांना उद्योग व्यवसाय करायचा असेल तर अशा प्रकारच्या शिक्षणाची गरज आहे की ते भारतामध्ये हे व्यवसाय सुरू करू शकतील. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तरुणांचे स्फूर्तिस्थान के जे जाधव यांनी मार्गदर्शन करावं अशी मी त्यांना विनंती.
खरं तर वेळ झाला आता. आजच्या अमृत महोत्सवी सत्कार समारंभाचे आदरणीय व्यक्तिमत्व प्राध्यापक सुभाष सर, व्यासपीठावर उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष सॉरी प्रमुख पाहुणे मेहता सर, आपल्या पुरंदर तालुक्याचे लोकप्रिय आमदार माजी आमदार संजयजी जगताप साहेब, बाबा गेले मला वाटतं, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व आदरणीय आणि समोरचे साठी पास केलेले सरांचे लाडके विद्यार्थी आणि मित्रांनो, खरं तर ह्या कार्यक्रमाला मला दोन तीन वेळा फोन आला. अकरा तारीखचा कार्यक्रम पोस्टपॉन केला आणि नंतर त्यांनी सांगितले अकरा चार अकराचा कार्यक्रम, चार चारचा अकरा झाला. चार तारखेला मला दिल्लीला एक मिटिंग होती. खरं तर माझ्याबद्दल बरेच लोक खरं तर चांगले बोलले, मी काही चांगला वक्ता नाही आहे, परंतु ज्या व्यवसायामध्ये तुम्ही स्वतःला झोकून देताल, वाहून देताल, कन्सिस्टंटली काम करताल, त्याच्यावर तुम्हाला यश नक्कीच मिळतं. त्याचं आदर्शवत उदाहरण मी तुमच्यासमोर आहे. खरं तर सुभाष सरांनी आम्हाला फार मला थोडा वेळ दिवस शिकवलं. सर मला वाटतं मंडे टू फ्रायडेपर्यंत इंद्रायणी कॉलेजमध्ये शिकवायचे आणि सॅटर्डे संडेला पुण्यामध्ये सासवडमध्ये येऊन पाटीलवाड्यामध्ये पोस्टाच्या समोरच्या बिल्डिंगमध्ये क्लासेस घ्यायचे. त्या क्लासेसचा मी विद्यार्थी होतो. अतिशय उत्कृष्ट पद्धतीने सरांचं शिकवण्याची जी पद्धत होती ती लोकांच्या ग्रास्पिंग म्हणजे त्याची कॅपॅसिटी नक्कीच वाढेल अशा पद्धतीने शिकवण्याची कला त्यांच्याकडे होती. सरांचा जर फेस पाहिला तर एक कठोर निर्भीड शिक्षक, भीती वाटते मलाही. जर बऱ्याचदा मॉर्निंग वॉकला भेटायचे, आम्ही दहा हजार किलोमीटर सिंहगड नवले कॉलेजच्या कॅम्पसमध्ये चालायला जायचो. त्यावेळेला सर समोर आले की आम्ही बाजूने जायचो, की त्यावेळेला सरांची भीती आजही तशीच आमच्या मनामध्ये आहे, ती आदरयुक्त भीती आहे. खरंच तर सुभाष सर तुम्ही जर सासवडमध्ये असते तर कदाचित आमच्याकडे बरेच चार्टर्ड अकाउंटंट दिसले असते. मेहता सर, बऱ्याच लोकांना अकाउंटिंग समजलं असतं. आज आमच्या आयुष्याचं ज्यावेळेला आम्ही बॅलन्स शीट करतो ते बॅलन्स शीट कॉलेजमध्ये पूर्ण होत नव्हतं, टॅली होत नव्हतं, पण सुभाष सरांचं बॅलन्स शीट मात्र टॅली व्हायचं. त्याच्या मागची प्रेरणा मात्र रोहिणी वहिनींची कदाचित असावी. परंतु आम्ही ज्यावेळेला बिझनेसमध्ये पडलो तर बिझनेसमधलं सुद्धा आमचं बॅलन्स शीट सर आजही टॅली होत नाही. आजही त्या बॅलन्स शीटमध्ये आम्हाला डेबिट क्रेडिटमध्ये काहीतरी ॲड किंवा मायनस करून केल्यावर आमच्या मागे इन्कम टॅक्स लागते, जी एस टीवाला लागतो, सर्व्हिस टॅक्सवाला लागतो. तर जीवनाचं बॅलन्स शीट अजूनही टॅली करणं मोठं मुश्किल होतं. मराठी माणसाला तर मेहता सर फार मुश्किल होतं की मराठी माणसाच्या मनामध्ये आजही व्यवसायाबद्दल भीती आहे. ते व्यवसायामध्ये जर चुकून आपल्याकडनं काही चुकीचं काम झालं आणि चुकून बँकवाले पाठीमागं लागले तर शेजारी किंवा भाऊबंद पहिले मागं लागतात. ते म्हणतात अरे हा चुकलाय, याच्याबद्दल सावध राहा, याच्यापासून सावध राहा म्हणून. त्यामुळं आमच्या अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांना मी बऱ्याचदा प्रेरणात्मक भाषण द्यायचा प्रयत्न करतो की तुम्ही माझ्यासारखं व्यावसायिक व्हा, नोकरी मागू नका, नोकरी देणारे व्हा. सर माझ्याही कॉलेजमधून आत्तापर्यंत तेवीस हजार सातशे पन्नास विद्यार्थी पासआउट झाले.
त्याच्यामध्ये नव्वद टक्के मुलांना आम्ही जॉब दिले, चौदा I S I P S officer झाले. ज्या ज्या मी कार्यक्रमात जातो त्याच्यामध्ये दोन चार विद्यार्थी नक्कीच भेटतात आणि येऊन फोटो काढतात, सांगतात की मी तुमच्या कॉलेजचा विद्यार्थी आहे. मला त्यावेळेला प्राऊड फील होतं. मलाही असं वाटतं की मी सासवडच्या मातीत जन्माला आलो, त्यामुळे सासवडकरांच्या वेदना मला माहिती आहे. ज्या ज्या वेळेला सासवडमध्ये मी काम केलं, खरी तर माझी बस सर सासवड नगरपालिकेपासून प्रदीप सर सुरुवात. सासवड नगरपालिकेमध्ये मी एक्क्याऐंशी साली कॉलेजला असतानाच एक सेप्टिक टँकचं काम घेतलं होतं, ते गिरमियाळीला काम होतं. त्यावेळेस चिंबळकर नावाचे आर्किटेक्ट होते आणि मला वाटतं त्यावेळेला नगरपालिकेची बॉडी आमदारसाहेब नव्हती आणि प्रशासन सुरेश डिसले नावाचे चीफ ऑफिसर त्यावेळेला नगरपालिकेचं कार्यभार सांभाळत होते. पोपट बांदल नावाचे एक आमचे बोहरचे कॉन्ट्रॅक्टर बबनराव बोराटे दोन नंबर आणि तीन नंबर मी सुरुवातीला अगदी पहिलं टेंडर भरलेला कॉन्ट्रॅक्टर, ते दोघंही नामांकित कॉन्ट्रॅक्टर पुरंदरमध्ये होते. तिघांच्यामध्ये आमचं कॉम्प्रोमाइज झालं आणि तिघांनी एक एक काम वाटून घ्यायचं. खरी माझी जीवनाची सुरुवात सासवड नगरपालिकेच्या माध्यमातून झाली. ते काम चालू केलं, मी बी कॉमला होतो त्यावेळेला, मला वाटतं मी सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर बॅ बॅचचा विद्यार्थी. सोळा मेला सर आमची दहावीची एक्झाम झाली होती. वसंतदादा पाटील त्यावेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. दादांच्या काळामध्ये त्यावेळेला शिक्षकांचा स्ट्राईक चालू होता, तो दादांनी स्ट्राईक मोडून काढला. त्यामुळे आमच्या एक्झाम जानेवारी फेब्रुवारी मध्ये होणाऱ्या सोळा मेला पहिला मराठीचा पेपर झाला आमचा आणि माझा नंबर मयूर हायस्कूलमध्ये लागला होता. त्यावेळेला मला आठवतं धनंजय जगताप आणि अशोक जगताप तिथे सासवडचे फेटा घेऊन आणि धोतर घालून यायचे. आम्ही तोपर्यंत अभ्यास करून प्रचंड स्ट्रगल केलेला होता, पण ते दोघांना त्या म्हणजे ड्रेसमध्ये पाहिल्यावर असं वाटलं की आपली दहावीचं नॉलेज झिरो होणार. परंतु नंतर ते मला वाटतं ते स्क्वॉड आलं, त्यांना रस्टिकेट केलं, बाहेर काढलं. आमच्या मनामध्ये एज्युकेशन हा बेस होताच की अभ्यास करून किंवा एज्युकेशन करून नोकरी किंवा व्यवसाय करणार असं अजिबात काही स्वप्न नव्हतं. त्यावेळेला दिशा दाखवणारं कुणीच नव्हतं. स्वतः ठरवायचं, स्वतः काय करायचं, कशामध्ये जायचं, नोकरी करायची का व्यवसाय करायचा. परंतु सर आताचे दिवस बरेच बदललेत. ए आयमुळे इतक्या सुविधा निर्माण झालेत, अभियांत्रिकीचे कॉलेजेस आलेत, अभियांत्रिकीमध्ये गुणवत्ता राहिली नाही. जसं मेहता सरांचं सबमिशन आहे की तुम्हाला स्किल डेव्हलपमेंटच्या कोर्सेसवर जावं लागेल. आम्ही सर ते चालू केले ऑलरेडी. मी त्याच्याबद्दल दोन वेळा प्राईम मिनिस्टर साहेबांना भेटलोय, मी दोन वेळा अमित भाईंना भेटलोय. त्यावेळेला आमचे प्रकाश जावडेकर साहेब एच आर मिनिस्टर होते, मी त्यांच्याशी चार मिटिंग केल्या होत्या. आताही ते माझे चांगले मित्र आहेत. मी बऱ्याचदा त्यांचा सल्ला घेण्यासाठी प्रयत्न करत असतो.
ह्या ए आयमुळं ह्या नवीन पिढीला त्यांची ग्रास्पिंग सॉलिड आहे, परंतु त्याचा दुरुपयोग होऊन समाजामध्ये जी दरी निर्माण होत चालली ती कमी करण्याचं काम आपल्याला अध्यात्माच्या माध्यमातून किंवा नैसर्गिक संवादाच्या माध्यमातून करावं लागेल. लोकांच्यामध्ये नाती निर्माण करण्याचं काम परत आपल्याला अध्यात्मक किंवा संतांच्या भूमीमध्ये कालच देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक डिक्लेअर केलं की मी साडेचारशे एकरामध्ये आळंदीच्या क्षेत्रामध्ये एक युनिव्हर्सिटी उभी करतोय. ते माध्यम फार चांगलं आहे. बरीच मुलं, मला वाटतं आता कोणीतरी भाषणामध्ये सांगितलं की मुलं सुसाईड करतात, डिवोर्समध्ये जातात, पॅनिक होतात, मेंटली वीक होतात, बऱ्याचशा समस्या आहेत त्या कॉमन समस्या. परंतु त्याच्यावर एकमेव चांगला मार्ग आहे की कौशल्य विकास, जी आर्टिफिशियल इंटेलिजन्स, जी कृत्रिम बुद्धिमत्ता ज्याच्यावर आपल्याला काम करायचे, त्याच्यामध्ये आम्ही बरेचसे दिवस काम करतोय की मुलांना फक्त शिकवून त्याला शिक्षणाभिमुख न करता त्याला ओव्हरऑल त्याची तब्येतीची, त्याच्या हेल्थची, त्याच्या ब्रेनची आपल्याला काळजी घेऊन त्याला वेगळ्या वेगळ्या अँगलनी शिकवून परफेक्ट करण्याची आज गरज आहे. जरी आमचा इंजिनियर झाला तरी त्याला परत दोन वर्षे इंजिनिअरिंगचं प्रॅक्टिकल नॉलेज शिकण्यासाठी जे जावं लागतं ते कमी करून आम्ही ते प्रॅक्टिकल नॉलेज निर्माण करण्याचं काम संस्थेमध्येच करतोय. अविनाश भारंबे सर म्हणले आता की तुम्ही मेडिकल कॉलेजचं प्लॅनिंग करा. सर, खरंच संस्था चालवणं मोठं मुश्किल आहे. संजय सर चालवतात, संजय सरांच्या बऱ्याच संस्था माझ्या माहितीप्रमाणे ग्रँटेड आहेत, परंतु आमदार साहेब नॉन ग्रँटेड संस्था चालवणं इतकं बिग टास्क आहे. यावर्षी मुलींना फ्री ऑफ कॉस्ट एज्युकेशन दिलं, त्याच्यामुळं ते पैसे मिळत नाही. समाज कल्याणच्या माध्यमातून जे मिळणारे फंड्स वेळेवर न मिळाल्यामुळे लोकांचे पगार देणं मोठं मुश्किल होतं आणि पगार न दिल्यामुळं सिंहगड कॉलेजची परिस्थिती आपण बघतो की रोज पेपरला येतं आणि लोकांनी अठरा महिने पगार नाही किंवा काय अशा पद्धतीची भाषा करतात. म्हणलं अरे तुम्ही वीस वीस वर्ष त्या कॉलेजमध्ये रेग्युलर नोकरी करता, ऐन वेळेला जर संस्थेवर अडचण आली तर संस्थेला सपोर्ट करायला पाहिजे, परंतु लोकांची मानसिकता सपोर्टिव्ह भूमिकेतून कधीच नसते, ती निर्माण करण्याची खरं तर गरज आहे. या बऱ्याच समस्या उभ्या करण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. त्या संस्थेमध्ये ज्या वेळेला तो संस्थाचालक निर्भीड, कठोर आणि बिनबुद्धीचा असेल, म्हणजे त्याचा आपण मराठीमध्ये मेंदू गुडघ्यात जर असेल तरच ती संस्था रन करू शकतो. ही परिस्थिती आत्ताची आहे. ती कमी करण्यासाठी समाजाचं त्याच्यावर बघण्याचा दृष्टिकोन फार बदलला पाहिजे. सामाजिक बंधनं ठेवून समाजातल्या लोकांनी ज्यांना असं वाटतं की माझ्याकडं फंड्सची प्रोव्हिजन आहे, त्यांनी थोडीशी सी एस आर फंडातून किंवा काय मदत करण्याचं भूमिका पुढे घेऊन यावं, परंतु ते नेमकं कधीच होत नाही. एज्युकेशन संस्थेमधलं जी क्वालिटी ठेवायला पाहिजे ती क्वालिटी नसल्यामुळे आजही मला वाटतं पुन्हा युनिव्हर्सिटीच्या अंडरच्या पंधरा इंजिनिअरिंग कॉलेजला बंद करण्याची वेळ आज आलेली आहे. त्याच्यानंतर आपण गुणवत्तेचा विचार करतो. गुणवत्ता निर्माण करण्यासाठी चांगल्या शिक्षकांची गरज आहे. जे जसं सुभाष सरांनी डिवोटेड डेडिकेटेडली काम केलं, त्याच्यामुळे इंद्रायणी कॉलेजमध्ये बरेच विद्यार्थी घडले, काही व्यवसायाभिमुखी झाले असतील, काही सर्व्हिसमध्ये गेले असतील, काही आमच्या सासवड कॉलेजमधले किंवा सासवडच्या वाघिरे कॉलेजचे पण विद्यार्थी सरांनी निर्माण केले.
आजही मी सरांना बघताना असं चेहऱ्याची भीती वाटते की सर एक खरंच हाडाचे शिक्षक आहेत, त्यांना उदंड आयुष्य लाभो. सर, तुमच्या ह्या घरामध्ये फॅमिलीचं जर एकत्रीकरण शिल्लक असं राहिलं की मिसेस बरोबर असतील, कुणीतरी भाषणामध्ये आता सांगितलं, सरांनी सांगितलं मला दोन तीन एक तीन एच या गोष्टीमध्ये पहिले घरातल्या लोकांना तुम्हाला बरोबर ठेवून काम करता आलं तर सर शंभर तुम्ही नक्की गाठताल. आमचे साथीमधले बरेच वर्गमित्र मला वाटतं नो मोर आहे, बरेच डेथ झाली, सत्तर ऐंशी टक्के विद्यार्थी मला दिसत आहेत. आजही मी त्यांच्या डायरेक्टली इनडायरेक्टली कॉन्टॅक्टमध्ये असतो, ॲडमिशनसाठी फोन येतात, त्यावेळेला सांगतात की माझ्याकडे फीला पैसे नाहीत. त्यामुळे आमच्या वेळची परिस्थिती फार भयानक होती. आम्ही जे स्ट्रगल केलं ते स्ट्रगल ह्या विद्यार्थ्यांना जरी विकत घ्यायचं म्हणलं कुठल्या शिक्षणातून तरी ते मिळणार नाही. सर, मी तसा तुकारात विद्यार्थी होतो. पहिली ते सातवी मी धनकवडीला माझे आत्याचे मिस्टर माणिकराव दौलतराव जगताप म्हणून तातेवाडीचे फार कडवे आणि कडक शिस्तीचे होते. रवींद्र जगतापांना ओळखत असतात सगळे, पंत म्हणून ओळखतात. तो माझ्या आत्याचा मुलगा. पहिली ते सातवी मी धनकवडीसारख्या मांढर माहूरच्या पुढे गेल्यावर धनकवडीसारखं एक छोटं गाव लागतं तिथं शिकलो. स मा मा माणिक मास्तर म्हणजे गुरुजी, आम्ही त्यांना भाऊ म्हणायचो. त्यांनी कधीही हाताने मारलं नाही, लात आणि काठीशिवाय विद्यार्थ्यांना मारलं नाही. त्यांच्याकडे जे आम्ही घडलो, चोरी नाही, लबाडी नाही, खोटं बोलायचं नाही, कुणाशी पंगा घ्यायचं नाही किंवा कुणाला आपल्यापासून त्रास होईल असं कधीच वागायचं नाही, हे त्यांनी आम्हाला चांगल्या पद्धतीने शिकवलं. नंतर मी आठवी ते नववी दहावी बेलसरमध्ये शाळा शिकलो, त्याच्यात कर्मवीर भाऊराव अण्णांचं फार मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे. त्यावेळचे आमचे शिक्षक फार डिवोटेड होते, त्यांनी आम्हाला घडवलं. बेलसरसारख्या गावामध्ये आम्हाला संस्कार कसे ते त्या गावामधून शिकता शिकता आलं. आणि नंतर अकरावी बारावी एफ वाय आणि एस वाय टी वायचं शिक्षण मी वाघेरे कॉलेजमध्ये घेतलं. तिथे ममम होळ सरांच्यासारखे प्रिन्सिपल आम्हाला होते. प्रचंड शिस्तबद्ध सर, कधी चिडले नाही, कधी कुणावर रागावले नाही, परंतु ते आले तर सगळे लोक रिस्पेक्टफुली त्यांच्याकडनं बाजूला होऊन जायचे, असं दर दरारा त्यांचा होता. एक दोन तीन तळेकर सर मला आम्हाला शिकवायला नव्हते खरं, पण तळेकर सरांच्या बाबतीत मला माहिती आहे. परत मला वाटतं आमचे लायब्ररियन गवंडी सर आले तिथं, आलेत ना, येऊन गेले, गवंडी सर आहेत. रावसाहेब जाधव सरांना मी चांगलं ओळखतो, किंवा पाटील सर, त्याचा एक पुतण्या माझ्याकडे त्यांनी कामाला लावले, त्यामुळे त्यांचाही काय मला फोन असतो. ह्या सगळ्या गोष्टीमधून आम्ही जो स्ट्रगल केला, जे घडलो, त्याला पुरंदरचं माती, पुरंदरची पाणी, पुरंदरची माती आणि पुरंदरचं पाणी कारणीभूत आहे.
संजय सर, मी एकदा मुंबईवरून रात्री एक वाजता येत होतो आणि त्यांचा पेट्रोल पंप असल्यामुळे मी एक वाजता माझ्याकडे सफारी गाडी होती, त्र्याण्णव चौऱ्याण्णवची पोस्ट असेल, तर मी डिझेल भरायला त्यांच्या पंपावर थांबलो. रात्री एक वाजता मी टॉयलेटला पाठीमागं पंपाच्या तिथं त्यावेळेला टॉयलेट वगैरे काय नव्हतं म्हणून गेलो, तर तिथं कोणतरी अशी काहीतरी झाकणं गोळा करत होते. तर मी जर सहज विचारलं कोण, ते म्हणले मी चंदू काका जगताप. एक काकांचं कॉन्ट्रीब्युशन व्यवसायामधलं त्याच्या अगोदरही मला माहिती होतं. तर काका म्हणले लोक झाकणं टाकून देतात अशी, त्याचे गोळा केल्यावर मला दीडशे रुपये मिळतात. हे हे चंदू काकांचं मी अतिशय जवळून पाहिलं. ज्या वेळेला मी बारावीला होतो त्यावेळेला माणिक मास्तर आमचे काकांच्याकडे मला घेऊन गेले होते नोकरी लावण्यासाठी. आर्थिक परिस्थिती गरिबीची होती, एस टीच्या पासाला पैसे नसायचे. काका म्हणले तुला शिपाई म्हणून मी पुन्हा जिल्हा शिक्षण मंडळाच्या वाघेरे कॉलेजमध्ये लावतो. मी म्हणलं मी ज्या कॉलेजमध्ये शिकतोय तिथं शिपाई म्हणून काम करणार. तर काकांना मी नमस्कार केला. काकांचा त्यावेळेला ॲक्सिडेंट झाला होता, पाय फ्रॅक्चर झालेला होता, त्यामुळे काका काका बेडवरच होते. तर त्यावेळेला मला सांगितलं की नाही नाही कल्याण, तू ते काम कर, तुला फार सोयीचं होईल, पगार मिळायची व्यवस्था मी करतो, नोकरी फक्त दोन तास जरी उभा राहिला तरी तुला तो पगार मिळेल. परंतु ते लाज एक थोडीशी अशी की आपल्या विद्यार्थी मित्रांच्या समोर आपण जर काम करून शिपाईची नोकरी करून कॉलेज करणं मोठं मुश्किल होतं, तर ते मी नाकारलं. त्याच्यानंतर काकांचं मी आयुष्यभर काम पाहत गेलो. बिल्डिंग संजय हॉटेल बांधताना काकांनी मला एकदा स्लॅबवर उभं केलं होतं दाखवण्यासाठी, कारण मी नगरपालिकेत एकदा काम करत होतो, त्यामुळे काकांचा आदर्श माझ्यासमोर होता. आणि आमच्या दादा दादांचा समाजकारणातला आदर्श माझ्यासमोर आहे. दादांचे माझे चांगले संबंध होते. कधी कधी दादाही राजकारणाच्या मुळे मला माझ्या अगेन्स्ट गेले, त्यांनी मला एक संधी दिली आणि मला तालुका सोडून बाहेर जावं लागलं, त्यामुळे मला आंतरराष्ट्रीय कंपनींच्या बरोबर काम करण्याची संधी मिळाली. भारंबे सरांनी मगाशी मेडिकलचा ज्यावेळेला विषय काढला त्यावेळेला मी त्यांनाही सांगितलं की मी दोन हजार नऊ साली फार उत्साह होता, थोडं हॉट ब्लड होतं, जागतिक लेवलच्या पुण्यामध्ये व्हॉलीबॉलच्या संघटनेचा मी अध्यक्ष होतो आणि दिलीप वळसे पाटील साहेब त्यावेळेला अर्थ खात्याचे मंत्री होते, ते त्या संघटनेचे उपाध्यक्ष होते. त्या स-, ह्याचा जागतिक व्हॉलीबॉल संघटनेच्या खर्चाचं बजेट शंभर कोटीच्या आसपास होतं. आम्ही ते दहा कोटीवर रिड्यूस केलं आणि Brazil, China, Germany, America, U K, Bharat ह्या सगळ्या वीस देशाच्या टीमचं नेतृत्व मी केलं. त्या कार्यक्रमाची ज्या वेळेला धुरा मी सांभाळली त्यावेळेला मला कळलं की इन्कम टॅक्सचे अकरा ऑफिसर माझ्याबरोबर होते, त्याच्यामध्ये ते मित्रही होते माझे. तीन महिन्याच्या आतमध्ये जर माझ्यावर रेड पडली आणि जयसाहेब कुठून मला भेटायला आले होते, तर त्यांना कळलं की अरे नाही नाही याच्याकडे रेड चालू आहे, इन्कम टॅक्स कमिशनरने त्यांना संदीप प्रधान नावाचे कमिशनर होते, नंतर माझे मित्र झाले ते. तर ते म्हणले नाही नाही मला आज त्यांना भेटायचे, म्हणले मला तुम्ही सोडा. ते म्हणले इन्कम टॅक्सची रेड आहे, आम्ही तुम्हालाही आज टाकू. म्हणले तुम्ही अजिबात जायचं नाही आतमध्ये. त्यांना बाजूला करून त्यांनी बाहेर पवार साहेबांना फोन केला. मला वाटतं नंतर मला त्यांनी सांगितलं, अजितदादांना फोन केला, ते म्हणले इन्कम टॅक्सच्या रेडमध्ये आम्ही काय भानगडीत पडत नाही, पण मी म्हणलं कुणाच्या पॉलिटिकल लोकांचा सपोर्ट घेऊन आपण काम करण्यापेक्षा सामाजिक जीवनापासून बाजूला थांबूया आपण. म्हणून मी हे उपक्रम किंवा कुठल्याही पुढाऱ्याला अधिकाऱ्याला बोलवण्याचं टाळतो. की मी ज्या ज्या संस्थेचे सगळे मित्र आहेत माझे, पुण्यामधल्या सगळ्या शिक्षण संस्था चालक जेवढे आहेत ते are good friend with me. त्यांच्याबरोबर मी दर महिना मिटिंगला जातो, ते माझ्याकडे येतात. डी वाय दादा असतील, गवले सर असतील किंवा शिवाजीराव कदम सर असतील, विधा कराड सर असतील. ह्या ओव्हरऑल जीवनामध्ये करण्याची संधी मला ह्याच्यामुळं मिळाली की मी धरणाची कामं केली. लता मगाशी म्हणली की सातारामध्ये लता बाबा बाजीराव जगताप मला चांगली आठवते. मीना जगन्नाथ गोगणे मीनाही आमच्या वर्गात होती. मला वाटतं मीनाची मैत्रीण कायम एक निरगुडे मेघना ती बरोबर असायची. तिच्या विलास काका आमच्या आत्याचे नातू आहेत ॲक्च्युली, ते तेही आमच्या वर्गात होते. दीपक मेहत्रे आमच्या वर्गात होते. लक्ष्मण टिळेकर मगाशी मला कुठेतरी दिसले. सगळ्या लोकांनी आम्ही एकत्र जी आमची टीम होती सर, त्यावेळेला मला वाटतं शंभर मुलांची, सगळ्यात पुरंदर तालुक्यातल्या प्रत्येक गावाचा एक विद्यार्थी आमच्या वर्गात होता, परंतु आमचा अटेंडन्स सगळ्या मुलांचा शंभर टक्के होता. त्याच्यामधून आम्ही डिवोटेड होतो, आमचे प्रोफेसरही चांगले होते, त्याच्यामुळं आम्ही घडलो. आमच्याही स्वप्नामध्ये कधीही नव्हतं की आम्ही शिकल्यावर बी कॉम झाल्यावर नोकरी मिळेल, एम कॉम झाल्यावर आम्हाला कुठं सी ए करता येईल किंवा काय करता येईल. परंतु त्या स्ट्रगलमधून आम्ही उभा राहिलो. ज्या ज्या संधी मिळाल्या त्या त्या संधीचा फायदा घेण्याचा प्रयत्न केला आणि ज्या ज्या अडचणी आल्या, जी जी संकट आली त्याच्यावर मात करण्याचा प्रयत्न केला. जाता जाता एक छोटीशी गोष्ट सांगतो की समाजामध्ये जे दुरावा निर्माण होतोय, एक आमच्या कॉलेजचा एक इंजिनियर मर्सिडीजमधून चालला होता आणि तो जाताना त्याचा मुलगा त्याच्याबरोबर होता. नदी क्रॉस केल्यावर मध्ये एक फ्रूट विकणारी मुलगी त्यांना भेटली आणि त्यांनी ते फ्रूट म्हणजे कलिंगड पाहिलं मुलांनी, छोट्या पाच सहा वर्षाचा मुलगा होता तो. त्यांनी सांगितलं बाबा मला ते कलिंगड पाहिजे, म्हणजे टरबूज. त्यांनी गाडी थांबवली आणि शिशा काच खाली घेऊन विचारलं की केवढ्याला बाळा, तर त्या मुलीने सांगितलं की पन्नास रुपयाला हे कलिंगड आहे. तर त्यांनी सांगितलं, त्याच्या मिसेस बरोबर होते, सी वॉज ऑल्सो इंजिनियर, त्यांनी सांगितलं नाही नाही तीस रुपयाला दे. तर नवऱ्याने डोक्याला हात लावले की नाही बाई पन्नास रुपयाचं कलिंगड तीस रुपयाला मागते. तर ती मुलगी म्हणली नाही नाही मी तीस रुपयाला देऊ शकत नाही, माझी खरेदीच त्याच्यापेक्षा जास्त आहे. तर म्हणले चाळीसला दे. ती म्हणली माझी खरेदी चाळीसची आहे, मला पाच रुपये नफा पाहिजे. तर ती बाई म्हणले नाही नाही पंचेचाळीसचे देणार नाही, मी चाळीसमध्ये द्या. आणि ती मुलगी जाऊन कलिंगड घेऊन येते, त्या बाळाच्या हातात देण्याच्या भानगडीमध्ये ते कलिंगड पडतं आणि फुटतं. मॅडम चिडलेल्या त्या म्हणतात मी त्या कलिंगडाचे पैसे देणार नाही.
अरे ते म्हणले, तुझ्या मुलामुळं फुटले, तू द्यायला पाहिजे. ती म्हणली, नाही देणार. तर तेवढ्यामध्ये त्यांचा संवाद होतो. त्या संवादामध्ये ती म्हणते की बाळाचं नाव काय? तो म्हणतो बुल्लू. बुल्लू किती सुंदर नाव आहे, माय ब्रदर म्हणे, माझा भाई, मेरे भाई जैसा आहे. तर जाता जाता मॅडमच्या त्या संवादामध्ये ती म्हणते, अगर भाई का रिलेशन है, तर तिचं सबमिशन असं असतं की रिलेशन में बिजनेस का नफा नुकसान नहीं देखते, रिलेशन में बिजनेस का नफा नुकसान नहीं देखते, मैं कलिंगड़ दूसरा लेके आती हूँ और इनको देती हूँ. तर तिला विचारलं, तू जर नातं रिलेशन सांगितलं तर तुझ्या घरी कोण कोण आहे? ती म्हणली, आई आहे, वडिलांचं कॅन्सरने निधन झालं आणि भाऊ मागच्या महिन्यामध्ये ॲक्सिडेंटमध्ये मेला, त्यामुळं मी पैसे कमवते, एज्युकेशन करते, त्याच्यावर पाच दहा रुपये मला मिळतात. तर नवरा म्हणतो की ही बाई चाळीस रुपये देत नव्हती. तर तिला थोडंसं रडू आलं आणि त्या मॅडमनी पाच लाख रुपयाच्या हातामधल्या एका गिफ्ट देण्याच्या बांगड्या त्या मुलीला गिफ्ट दिल्या, भेट दिली. फक्त एवढा शब्द तिच्या जिव्हारी लागला की रिश्ते में नफा नुकसान नहीं देखते, रिश्ते में हर एक का रिस्पेक्ट करना है, रिश्ते में चाहे गरीब हो या श्रीमंत हो उसको सपोर्ट करना है, भले पैसे देने की जरूरत नहीं पड़ी तो उसको आशीर्वाद दे दो. तर त्याच्यानंतर ह्या इंजिनियर महोदयांना बरं वाटलं की माझी बायको एवढी चेंगट आणि चिकट जर होती, ती जर पाच लाख रुपयाच्या बहिणीला देणाऱ्या बांगड्या जर एका मुलीला देते तर मी माझ्या भावाशी दुश्मनी करतोय. त्यांनी दा-, त्याच्या भा-, मोठ्या भावाला फोन लावला की दादा, कोर्ट केसेस मी सगळ्या माघारी काढून घेतोय म्हणले, आणि उद्या आपण बसून माझ्या सगळ्या प्रॉपर्टी तुझ्या नावावर मी करून देतो, मला जॉब आहे, नोकरी आहे, पगार मिळतो, त्या प्रॉपर्टीच्या आलो कशामध्ये राहणार नाही, त्या प्रॉपर्टी सगळ्या तुला घेऊन टाक. आणि तो त्या मोठ्या भावाच्या घरी जातो आणि त्यावेळेला त्याला अवलोकन होतं की रामायणामध्ये हेच लिहिलेलं आहे की रामाने जर त्याग केला, रामाने सीतेला घेऊन जर सत्तेच्या गादीचा हव्यास न पकडता तो वनवासामध्ये निघून गेला, हाच जीवनामध्ये एक रामायणाच्या माध्यमातून प्रत्येकाच्या घडावा अशी विनंती करतो. कारण आमचे क्लासमेट साठीच्या पुढे गेलेत, सगळ्यांनी त्याग करण्याची भूमिका घ्यावी आणि हीच त्यागाची भूमिका सरांना एक आजच्या पंच्याहत्तरीच्या निमित्ताने एक प्रेरणा, एक प्रोत्साहन आणि त्यांची शंभरी करण्याचं आपल्याला भाग्य लाभो अशी मी परमेश्वराच्या समोर प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.